100.6 मेगाहर्ट्झवर प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. छत्रपती सेवा प्रतिष्ठान नागपूर आणि पुणेतर्फे यावर्षीचा 42वा जिजामाता विद्वत गौरव पुरस्कार राष्ट्रयोगी संत श्री गोविंददेव गिरी महाराज यांना जाहीर झाला आहे. ज्ञानेश नंदिनी प्रतिष्ठान पाथर्डीचे अध्यक्ष मुकुंददादा जाटदेवळेकर यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार रविवारी 13 ऑक्टोबर रोजी प्रदान करण्यात येणार आहे. रेशीमबाग इथल्या कविवर्य सुरेश भट सभागृह इथं संध्याकाळी 6 वाजता होणाऱ्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय देशमुख राहणार आहे, तर धर्मभास्कर सद्गुरुदास महाराजांची विशेष उपस्थिती राहणार आहे. 51,000 रोख, शाल, श्रीफळ, मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. देशात नवरात्र उत्सव उद्यापासून सुरू होणार आहे. नवरात्र उत्सव हा देवीला समर्पित केला जातो. 9 दिवस दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्यानं या नवरात्राला शारदीय नवरात्र सुद्धा म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गामातेनं महिषासुराशी 9 दिवस युद्ध केलं. 10व्या दिवशी माता दुर्गेनं महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून तिच्या 9 रूपांची पूजा 9 दिवस केली जाते. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यूचा तपास करण्यासाठी न्यायिक आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. निवृत्त न्यायाधीश दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखालचा हा एकसदस्यीय आयोग या प्रकरणातील पोलिसांची भूमिका तसंच इतर संबंधित बाबींचा तपास करेल. इराणनं काल रात्री इस्रायलवर 180 बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांनी हल्ला चढवला. यापैकी बहुतांश क्षेपणास्त्र इस्रायलने मिसाईल डिफेन्स सिस्टमच्या मदतीनं हवेतच नष्ट केली. त्यामुळे या हल्ल्यात कुणालाही फारशी इजा झाली नसल्याचं इस्रायल डिफेन्स सर्व्हिसेस IDFनं म्हटलं आहे. दरम्यान इराणच्या या हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाईल असा इशारा इस्रायलनं दिलाय. या घटनाक्रमामुळे संपूर्ण पश्चिम आशियात प्रचंड तणाव निर्माण झालाय. इंटरनॅशनल शूटिंग स्पोर्ट फेडरेशनतर्फे आयोजित ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप नेमबाजी स्पर्धेत महिलांच्या 25 मीटर पिस्तूल प्रकारात भारताच्या दिवांशी हिनं सुवर्णपदक पटकावलं आहे. तसंच भारताच्या तेजस्विनी, दिवांशी आणि विभूती भाटिया यांनी महिलांच्या 25 मीटर पिस्तूल स्पर्धेच्या सांघिक प्रकारात देखील सुवर्णपदकाची कमाई केली आहे. सध्या या स्पर्धेत भारत 10 सुवर्ण, 1 रौप्य आणि 3 कांस्य पदक अशा 14 पदकांसह पदक तालिकेत आघाडीवर आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.